जसं आपल्या स्त्रियांना रात्री डिनरमध्ये काय बनवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो ना, तसाच सकाळी उठल्यानंतर जर मुलांची शाळा असेल तर त्यांच्या टिफिनमध्ये काय द्यायचं, एक तर ते झटपट बनायला हवं, दुसरं म्हणजे कधीकधी चटपटीतही हवं आणि कधीकधी हेल्दीही हवं. अशा वेळी खरंच जर पूर्वतयारी नसेल तर काहीच सुचत नाही. वेळेवर जर करायचं असेल तर बिचारांना कधीकधी उपमा किंवा मग पोहे द्यावा लागतो. माझ्या बाबतीत तरी असंच होतं, बापरे उशीर झालाय, आता वेळेवर काय बनवायचं, म्हणून झटपट कधीकधी तर मी रियांशला हलवाही देते आणि खरंच त्याला हलवा खूप आवडतो. पण कधीकधी असं सुद्धा होतं की त्याची इच्छा नसताना सुद्धा त्याला टिफिनमध्ये असं काहीतरी द्यावं लागतं जे त्याला न्यायची इच्छा नसते, पण बिचारा तो घेऊन जातो. आता सध्या तरी एवढं काही म्हणत नाही आहे, कारण एकच टिफिन असतो. आता दोन टिफिनची झंझट नाही आहे, कारण मला वाटतं सगळ्यांची शाळा 12 ते 12:30 वाजेपर्यंत असते, त्यामुळे एकच टिफिन द्यावा लागतो, म्हणून तेवढं टेन्शन नाही आहे. पण तरीसुद्धा एका टिफिनमध्येही असं काय बनवायचं जे रोजच्या रोजच मुलांना आवडेल हा खरंच मोठा प्रश्न आहे. त्यातल्या त्यात दोन टिफिन असले की एका टिफिनमध्ये कसं स्नॅक्स आणि एका टिफिनमध्ये भाजी चपाती, किंवा मग मी तरी ऑलमोस्ट पराठे किंवा असं काहीतरी हेवी करते. भाजी चपाती मी मोस्टली देतच नाही. आता बघू जसा जसा मोठा होईल तसं तसं त्याला भाजी चपातीची सवय लावावी लागेल टिफिनसाठीही. तर काल ब्रेड होतीच घरी आणि सँडविच तर आमच्या सगळ्यांचं फेवरेट आहे, तर सँडविच बनवलं आणि जे मी बनवते ना तेच तो खाऊन जातो, कारण त्याला सकाळची चहा किंवा दुधाची सवय नाहीच आहे, दूधही तो घेत नाही आणि टोस्ट बिस्किट तर मी आणतच नाही मोस्टली, त्यामुळे ती सकाळची सवय आहेच नाही. जे काय त्याच्या टिफिनमध्ये बनतं किंवा मग एखादा बनाना वगैरे तो सकाळचा खाऊन जातो बस. तर आता पटापट सँडविच बनवले आणि त्याची आता तयारी तो करून घेतो, कारण तो मोठा झालेला आहे, आता फार लक्ष द्यावं लागत नाही. बॅग भरणं, आंघोळ करणं, कपडे घालणं हे सगळं तो करतो. पण तरीही आता उन्हाळ्याचं ना रात्री लवकर झोप लागत नाही आणि सकाळी लवकर जाग येत नाही, असंच आहे सगळ्यांचं. तुमच्या बाबतीतही असं होतं का मला नक्की कमेंट करून सांगा. ही सकाळची घाई आपल्या सगळ्या स्त्रियांची असते, सगळ्याच आईंची असते.
कॉफी घेतली, थोड्या गप्पा मारल्या आणि म्हटलं आता आंघोळीला अर्धा तास आहेच, तर त्याआधी आपण थोडीशी चेहऱ्याची मसाज करावी. तर हे आहे रोगन बादाम तेल, तुम्हाला माहिती असेल खूप वर्षापासून मी वापरते हे आणि मध्ये जरा गॅप पडली असंच होतं. एक गोष्ट आपण वापरतो आणि जरा गॅप पडली ना की ती गोष्ट राहूनच जाते. पण आता मला परत सुरुवात करायची आहे. अगदी ऑल्टरनेट डे म्हणा किंवा आठवड्यातून 3 वेळा तरी मला हे यूज करायचंच आहे. ॲक्च्युली हे रात्रीच्या वेळी यूज करायचं असतं आणि तसंच झोपायचं असतं, पण आता कसं खूप गरमी आहे, ते तेलकट चेहरा किंवा तेलकट स्किन घेऊन झोपायची अजिबात इच्छा होत नाही, म्हणून आंघोळीच्या अर्धा तास आधी ही मसाज करायची. याचे खूप सारे फायदे आहेत. बदाम तेल आपण वापरलं तर बदाम तेलामध्ये विटामिन ई असतं, अँटीऑक्सिडंट्स आणि फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपल्या चेहऱ्याला ना पोषण मिळतं. आणि आपण ही जी मसाज करतो त्यामुळे चांगलं ब्लड सर्क्युलेशन होतं आणि चेहऱ्यावर एक ग्लो किंवा तेज आल्यासारखा दिसतो. जर डार्क सर्कल असतील, पिगमेंटेशन किंवा काळे डाग असतील ना, तर हे नियमित वापरलं तर ते सुद्धा थोडेसे फिकट पडतात. आता अजिबात ते गायब होतील किंवा नाहीसे होतील असं मी म्हणत नाही, पण नियमित वापराने ते थोडेसे कमी होतात. जर तुमची कोरडी त्वचा असेल तर त्यासाठी हे बेस्ट आहे, कारण त्वचेला ना ओलावा नेहमी राहतो आणि त्वचा एकदम सॉफ्ट राहते. त्यामुळे याचा वापर तुम्ही आणा. आणि अगदी छोटीशी बॉटल मिळते, 99 की 90 रुपयाची अशी काहीतरी बॉटल आहे ही, डीमार्टमध्ये किंवा कुठल्याही शॉपमध्ये मिळून जाईल. रात्रीच्या वेळी करता आलं तर एकदम बेस्ट, पण ते चेहऱ्याला लावून ठेवायचं मसाज केल्यानंतर आणि सकाळी चेहरा धुवायचा, त्याने तर एकदम बेस्ट. जसा ग्लिसरीननी कसा चेहरा एकदम मऊ पडतो तसाच या तेलाने सुद्धा चेहरा एकदम मऊ सॉफ्ट होतो. खरंच काही काही कामं किती बॅक टू बॅक आपली लागलेली असतात, म्हणजे हे काम झाल्यानंतर आपल्याला हेच काम करायचं आहे असं आपण स्वतःलाच इतकी सवय लावलेली असते. तसंच आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात आधी ना माझा कुकर लागतो, इतकी मला त्याची सवय झालेली आहे, कारण डाळ आणि तांदूळ ऑलरेडी भिजत टाकलेला असतो. डाळ तांदूळचा कुकर लावल्यानंतर लगेचच मी एकतर पुसून घेते किंवा मग पुसलेलं असेल आधीच तर पूजेला लागते. आता लहानपणीची एक गोष्ट सांगते मला ना, आता माझा इथे नाश्ता पण चालू म्हणजे बनवलेला आहे, कुकरही आहे आणि एका साईडने मी चहासुद्धा ठेवलेला आहे. लहानपणी मला वाटायचं की नाश्ता झाल्यानंतर लगेचच काय स्वयंपाकाला लागायचं, एवढी कसली घाई, थोडा वेळ थांबायचं, छान आराम करायचा आणि नंतर स्वयंपाक करायचा. पण जी करणारी स्त्री असते ना तिला माहिती असतं की आपल्यालाच करावं लागणार आहे आणि किती वेळ लागणार आहे. त्यापेक्षा सगळी कामं जर एकत्रच अशी करता आली तर काय हरकत आहे. तसंच आपलंही होतं. आता लगेचच आपण नाश्ता करतो, थोडंसं 10-15 मिनटं ब्रेक घेतला की लगेचच आपण आपल्या कामांना लागतो. म्हणतात ना, जोपर्यंत रिस्पॉन्सिबिलिटी येत नाही तोपर्यंत गोष्टी कळत नाही, तर आपल्यालाच करावी लागणार आहे, म्हणून आपणही आता पटापट करण्याचा प्रयत्न करतो. पोहे खाल्ले, छान गप्पा केल्या आणि आता चहा घेतली आहे. चहा घेतल्यानंतर जरा 10-15 मिनटं ब्रेक घेतला आणि परत आता पुढच्या कामांची सुरुवात.
मला ना एक सवय होती, स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच गॅस स्टोव, गॅस ओटा पुसून घ्यायचा, एकदम चकचकीत करायचा. आणि ही सवय का, तर माझ्याकडे आधी स्टीलचा गॅस स्टोव होता आणि तो गरम गरम पुसला तरी काहीच हरकत नव्हती, तो एकदम चकचकीत होऊन निघायचा. आणि हा आला तर त्यालाही मी अशीच करायची, कारण ती सवयच लागलेली होती जसं मी बोलले. पण तुमच्या कमेंट्सवरून, तुमच्या सजेशनवरून मला कळलं की हा जो टॉप असतो ना, याचा ग्लास असतो, तो जरी टफ अँड असला ना तरीसुद्धा तो काचेचा आहे आणि खूप गरम असला आणि आपण तसं ओल्या कपड्याने पुसून घेतलं तर त्याला क्रॅक जायची भीती असते. त्यामुळे मी आता स्वयंपाक झाल्यानंतर फक्त कोरडा गॅसचा ओटा, गॅस स्टोव पुसून घेते आणि थोडी 10-15 मिनटं झाली किंवा मग जेवणं झाल्यानंतर तो परत छान क्लीन करून घेते. तर त्यासाठी ज्यांनी मला सजेशन दिले होते ना त्यांचे खरंच खूप खूप thank you. कारण आपण कितीही मोठं झालो ना तरीसुद्धा कधीकधी अशा खूप लहान लहान गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात आणि आपण असं ऐकलं कोणाकडून की नंतर आपल्याला कळतं. आणि तसेच माझ्या डेली रुटीनमधून सुद्धा मी कधीकधी असे छोटे छोटे टिप्स म्हणा किंवा motivation तुमच्याशी शेअर करत असते, ज्यामुळे खरंच तुम्हाला थोडासा तरी फायदा होत असेल याच अपेक्षेने. असो, आता थोडासा वेळ होताच तर म्हटलं ही जी विकर बास्केट आहे ज्यामध्ये कांदा, बटाटे आणि लसूण तिन्ही मी एकत्रच ठेवते, फक्त बास्केट वेगवेगळ्या असतात. तर खूप सारे कांदे आणि बटाटे झाले होते आणि आता उन्हाळ्याची ना त्याची भरपूर अशी सालं निघतात, ते साफ करतच राहावं लागते, नाहीतर त्या विकर बास्केटमध्ये कांद्यांपेक्षा शेवटी शेवटी कचरा जास्त उरतो. तर ते पटापट साफ केलं. लसूणही भरपूर आणून ठेवला होता, बटाटेही भरपूर आहेत आणि सगळ्यात जास्त कचरा हा कांद्यांचाच होतो, तर सगळ्यात जास्त वेळ कांद्यांनाच लागला. पण फायनली ही विकर बास्केट छान क्लीन झाली. रियांशला आणायला गेले होते त्याचवेळी मी एक गिफ्ट घेऊन आले, कारण दुपारच्या वेळी खरंच अजिबात इच्छा होत नाही बाहेर पडायची. त्याच्या मित्राचा आज बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी मी ना हे एक 3D pencil केस आणलं आणि मी जेव्हा हे गिफ्ट देते तेव्हा मी तुमच्याशी शेअर करते, कारण मी नेहमीच असं गिफ्ट देते की जे समोरच्याला उपयोगात पडेल. नाहीतर काय होतं, एकतर ते गिफ्ट आलेलं आपण दुसऱ्यांसाठी ठेवतो किंवा मग ते एकतर आपल्या उपयोगात तरी येत नाही. त्यामुळे असं गिफ्ट द्या की मुलांनाही आवडेल आणि त्यांच्या कामातही पडेल. मी रियांशलाही असंच गिफ्ट देते. तर आता आम्ही दोघं मिळून तयारी करत होतो, गिफ्ट रॅप करत होतो. दुपारच्या वेळी मी गिफ्ट तर आणलं, पण ते रॅपिंगसाठी थांबणं मला जमलं नाही, कारण रियांशची स्कूल बसची वेळ होती त्याच वेळी मी गेलेली, त्यामुळे सगळी कामं पटापट केली. आणि तसंही मला आवडतं हे रॅपिंग वगैरे करणं. मला वाटतं थोड्या दिवसात रियांशच करून घेईल त्याची त्याची रॅपिंग, कारण तोही मला सारखं बघून बघून त्याने सुद्धा ट्राय केलंच होतं आणि पुढे तो करेलच. थोड्या दिवसांचा सोडा, जर मी आत्ताच त्याला नाही म्हटलं ना की मी करून देणार नाही, तुझं तू बघ जायचं की नाही, तर तो लगेचच कसंही करेल, पण तो गिफ्ट रॅप करेल. आणि गिफ्टशिवाय तर अजिबात मुलं जात नाही, कारण जोपर्यंत आपण गिफ्ट देत नाही तोपर्यंत आपल्याला रिटर्न गिफ्ट मिळणार नाही असं त्यांना वाटतं.
आज पूर्ण काम उलटं झालं. आज मी जरा वेळ आराम केला नाही, नाहीतर मी झोपते आणि तो खेळत असतो. आज त्याला माहिती नाही झोप लागली आणि झोपला की बराच वेळपर्यंत झोपतो, मग त्याची उठायची इच्छा होत नाही. पण ऑलमोस्ट 6, 6:30 झाले होते, त्याला उठवलं कारण तयारीही करायची होती. तोपर्यंत चहा करून घेतला आणि चहा घ्यायचं माझं फिक्स असतं की अश्विनला जर वेळ असेल तर आम्ही दोघंही बाल्कनीमध्ये येतो, पण कधी कधी आता संध्याकाळचे मीटिंग्स किंवा कॉल्स असतात, त्यामुळे असं वाटतं की एकटीनेच चहा बनवायचा आणि एकटीनेच प्यायचा. पण एकटी नसते मी, माझ्यासोबत ही सगळी माझी छोटी मोठी झाडं झुडपं असतात. त्यांना आलेली नवीन पालवी, नवीन पान हेच माझ्यासाठी, मी त्यांच्याशीच बोलते आणि आपापला चहा घेते. खाली बघते, खाली मुलं खेळत असतात, इकडे तिकडे बघितलं, छान गार हवा लागली ना की हे 10 मिनटं मला खूप छान वाटतात आणि त्यानंतर मग परत संध्याकाळची सुरुवात होते. तर आता ऊन इतकं पडतंय ना, तर हे छोटं डायफन आहे, त्याची पानं खरंच जळायला लागली आहे. आता ते मला आतमध्ये घेऊन जावं लागेल. आणि जे स्पायडर प्लांट आहे किंवा स्नेक प्लांट आहे ना, ते इतकं मस्त ग्रो होतं आहे. स्पायडर प्लांटला ही बघा एक अशी ना नवीन पालवी म्हणतात, काय म्हणतात त्याला माहिती नाही, पण मला ना मी दुसऱ्यांकडे बघायचे तेव्हा असं वाटायचं की झाडाला अशी फांदी आणि दुसरं स्पायडर प्लांट त्याला कसं आलं असेल बरं. पण आत्ता मला कळलं की त्याला दुसरी फांदी आल्यासारखी होते आणि तिथे ते स्पायडर प्लांट परत ग्रो होतं. मोठं झाल्यानंतर खूप मस्त दिसेल ते. आता मी वाट बघते हे कधी मोठं होईल. त्यानंतर हे जे डायफन आहे त्यालासुद्धा बघा एक नवीन रोप आलेला आहे त्याच्यामधूनच. आता ते काढता येतं की ते त्यातच लावायचं मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. आणि हे स्नेक प्लांट याला जमाना झाला असेल, मी लावला आहे. एक छोटंसं पान आणि एक छोटंसं रोप लावलं होतं, पण त्याला वाढताना खूप दिवस लागले. पण जसं जसं ते वाढायला लागलं ना, आता इतकं पटापट ग्रो होतं आहे. आणि एकाचे बघा 2 प्लांट्स आणखी आलेले आहेत आणि एक तिसरंसुद्धा मी वेगळं लावलेलं आहे. मुलंही इतकी हुशार असतात ना, त्यांचं काम असलं की पटापट आपली कामं ऐकतात. आता अभ्यास करायची त्याची इच्छा नव्हती, पण म्हटलं बड्डेला जायचं आहे तर जरा अभ्यास पण करून घे, तर लगेच रायटिंग करायला लागला. आणि सध्या आता रीडिंग रायटिंगच होतं आहे, कारण रायटिंगचं तर ठीक आहे पण रीडिंगचा थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. हिंदी आणि मराठीच्या बाबतीत जोडाक्षरं किंवा कठीण असे शब्द आले ना की वाचताना थोडा प्रॉब्लेम होतो आहे. आता 5वीत गेला आहे तर त्याचीही सवय थोडीशी व्हायला पाहिजे, पटापट वाचता आलं पाहिजे, म्हणून सध्या हीच प्रॅक्टिस चालू आहे. तर अभ्यास केला आणि तयारही झाला. तयार होतानाही इतकी आळशी असतात ना, मुलांमध्ये आणि मुलींमध्ये सुरुवातीपासूनच हा फरक असतो. मुलांना तसंही लहानपणापासूनच तयार व्हायचं नसतं चांगलं, आणि मुलींना कसं 5-6 वर्षात झाल्या की छान असं तयार व्हायला आवडतं. त्याला म्हटलं की बाबा जरा शर्टिंग कर, छान असे कपडे घाल, पण त्याला नाही, ते शर्ट घालायचं नव्हतं, टी शर्ट आणि नॉर्मल हा जॅगिंग आहे तो घालायचा होता. भांग त्याच्या मनाप्रमाणे करायचा होता, त्याला कम्फर्टेबल आणि मस्ती करायची होती. बस हाच मुलांचा मेन मोटो असतो की आपल्याला कम्फर्ट आणि मस्ती करायची आहे, व्यवस्थित खेळता आलं पाहिजे, बाकी काही नाही. तर तो त्याच्या मनाप्रमाणे तयार झाला. आणि आणखी एक आता मी मध्ये ना एक व्हिडिओ शेअर केला होता, I think 1-2 दिवसापूर्वीच, की रियांशला मी फर्स्ट टाईम बाहेर पाठवलं एकट्याला, तर मला खूप भीती वाटली. ॲक्च्युली मला खूप भीती वाटते अजूनही, पण आजही ना जो बर्थडे आहे तो एका रेस्टॉरंटमध्ये आहे आणि फक्त मुलांना बोलवलेलं आहे. तर सुरुवातीला जेव्हा फर्स्ट टाईम मी पाठवलं होतं तेव्हा मी खूप घाबरले होते की एकटा कसा राहील, एकटा बरोबर जाईल का, म्हणजे सोडणार तर आहेच मी, पण तरीही एकटं असं कधी मी त्याला पाठवलं नव्हतं बड्डेला असं बाहेर रेस्टॉरंटमध्ये. पण आता सेकंड टाईम आहे त्यामुळे एवढी भीती वाटत नाही आहे किंवा एवढं काही वाटत नाही आहे. फर्स्ट एक्सपिरियन्स असतो. आणि तसंच मी बाहेर जायचंही म्हटलं की शॉपमध्ये, दुकानात जाणं, काही घेऊन येणं, आता याची मी हळूहळू त्याला सवय करेल. कारण कसं आहे, सोसायटीच्या बाहेर पडलं की रोड चालू होतं, ट्राफिक असतं, त्यामुळेही भीती वाटते आणि तशीही भीती वाटतेच त्यामुळे. पण तरीही हळूहळू माझे प्रयत्न मी ठेवीन की त्यालासुद्धा त्याची सवय झाली पाहिजे आणि त्याचाही कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. तर मस्तपैकी तयार झाला आणि कितीही चांगले कपडे घातले ना तरी नॉर्मलच दिसतो तो. म्हणजे 1000 रुपयाचं जरी टी शर्ट घातलं असेल आणि हे 100 रुपयाचं टी शर्ट आहे बरं का, त्या दिवशी डीमार्टमधून आणलं होतं ते, तरीही तो तसाच दिसतो कारण तो अंगात भरलेला नाही आहे, अगदी सडपातळ इतका बारीक आहे. त्याला म्हटलं जरा अंगात भर रे, हाडकुळ्या वगैरे म्हणत होती त्याला आणि अशी मजा घेत होती त्याची. रियांशला बड्डेला सोडून आले आणि अश्विनही बाहेर गेले, त्यांचं जरा लॅपटॉपचं काम होतं, नंतर ते माझ्या धीराकडे जाणार होते आणि मग ते सोबतच डिनर करणार होते. मग आता मी एकटीच होते, तर एकटीसाठी काय बनवायचं म्हणून सँडविच बनवायची माझी इच्छा झाली. तशीही जास्त भूक नव्हतीच. आणि मी कोणते तांदूळ आणते किंवा कोणतं तेल आणते हे मला तुम्ही विचारता, तर तेल तर मी सगळ्या व्हेरायटीज वापरते, म्हणजे तिळाचं, शेंगदाण्याचं, सनफ्लावर आणि राईचं तेल. त्यानंतर तांदूळ माझे अगदी साधे असतात, एक तर मी सुरती कोलम किंवा वडा कोलम वापरते आणि एखाद दुसरा किलो मी बासमती तांदूळ आणते, पॅकेटवाला किंवा मग जो खुल्ला मिळतो तो आणते. कधीतरी बिर्याणी किंवा कधीतरी असा राईस बनवायचा असेल तर त्यासाठी तो वापरते, नाहीतर नॉर्मल जो रोजचा भात बनतो ना तो माझा सुरती कोलम किंवा वडा कोलमच असतो, जो मला छान वाटतो. म्हणजे खिचडी बनवली किंवा भात जरी बनवला ना तरी एकदम मोकळा मोकळा होता. तर आता एकटीसाठीच बनवायचं होतं म्हणून सँडविच बनवले आणि सँडविच खाता खाता आता मी TV बघत होते. कसं असतं ना, सकाळच्या वेळी एकटं असलं की आपली पटापट कामं होतात, असं वाटतं की बरं आहे कोणी घरात नाही आहे. पण असं संध्याकाळच्या वेळी ना सवय नसते. आता एकटीला असं वाटतं की एकटेपणा असायला हवा, थोडा एकांतही हवा, पण कधी कधी हा एकांतही खायला उठतो. म्हणजे एकटी होते, एकटीच जेवत होते, TV बघत होते, अजिबात चांगलं वाटत नव्हतं. असं वाटत होतं ती किलबिल, ती किरकिरच परवडली.
अगर आप टेंशन दूर करने के लिए दारू पी रहे हैं पर टेंशन दूर नहीं हो रहा है, तो इसका मतलब है आप पेग छोटे बना रहे हैं।
खूप वेड्यासारखे हसले ना मी. तुम्ही टीव्हीला नाही माझ्याकडे बघून हसला असाल मला माहिती आहे, पण मी सुद्धा तो जोक ऐकून नाही तर बाकीचे जे हसले ना ते बघून मला हसायला आला. तर मी लाफ्टर शेफ लावलं होतं आणि लाफ्टर शेफचाही जो पहिला सीझन होता ना तो मला जास्त आवडतो या सीझनपेक्षा. हाही सीझन आहेच चांगला, पण तरीसुद्धा एखादा एपिसोड रँडमली कुठलाही लावला ना तरी तो छानच वाटतो बघायला. तर टाइमपास होत नव्हता म्हणून मी TV बघत बसले, कारण भांडीही जास्त नव्हती आणि काही काम करायचीही माझी इच्छा नव्हती. आपल्या वेळी खरं तर बड्डेज व्हायचेही नाही आणि झाले तरी कसे असायचे आपल्याला माहिती आहे. चिवडा, उसळ आणि लाडू किंवा बर्फी मिळायची किंवा सोनपापडी मिळायची. पण आत्ताचे बड्डेज आणि आत्ताचा मुलांचा एन्जॉय जरा वेगळाच असतो, तर तोही खुश होता. आणि आल्यानंतर आता सगळं काय काय झालं, काय खेळला, काय खाल्लं, काय मिळालं हे बघणार आहे सगळ्यात आधी. तर आता रेस्टॉरंटमध्ये म्हटल्यानंतर आपल्या आवडीचं जे पाहिजे ते ऑर्डर करा आणि खाता येतं. आपल्या वेळी मात्र असं नव्हतं, खूप साधेच आणि रिटर्न गिफ्ट वगैरे काय होतं हे तर माहितीही नव्हतं. आत्ताही अगदी अमरावतीला जरी मी म्हटलं तरी तिकडेसुद्धा रिटर्न गिफ्ट हे माहितीच नाही आहे. पण असंच असतं, आपण जिथे राहतो त्यानुसार आपल्याला त्या वातावरणात मिक्स व्हावं लागतं. असो आल्यानंतर आता बऱ्याच वेळपर्यंत आमच्या गप्पा चालल्या, 9:30 वाजलेच होते आणि मी किचनमध्येच थोडंसं काम करत होते. तर हे झाल्यानंतर थोडंसं किचनचं काम आवरलं आणि त्यानंतर मग काय अंघोळ, ब्रश ह्या सगळ्यांमध्ये आणखी 1 तास जाणारच होता. सो चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. खूप नॉर्मल पण खूप अगदी रिलेटेबल व्हिडिओ होता असं मला वाटतं. म्हणजे या रोजच्याच गोष्टी तुमच्या होत असतील आणि खूप कनेक्ट केला असेल आजच्या व्हिडिओला तुम्ही, अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला इथेच एंड करते. चला आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.